नमस्कार मैत्रिणींनो, नेहाच रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चीज पराठा कसा बनवायचा सकाळच्या घाई गर्दीमध्ये टिफिनसाठी तो बघणार आहे. चीज पराठ्याची रेसिपी थोडीशी पूर्वतयारी तुम्ही करून ठेवलात, उठल्या उठल्या चीज बाहेर काढून ठेवायचं आणि पीठ मळून घ्यायचं, मग 10 ते 15 मिनिटात आपला हा टिफिनची रेसिपी रेडी होते. चला तर मग चीज पराठ्याची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असेल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. एक चीज क्यूब घेतले, ते किसून घेते मी. किसणीवर अशी किसून घ्यायचे आहे. किसणीला थोडंसं तेल लावलं की आपलं चीज किसलेलं चिटकत नाही किसणीला, म्हणून थोडंसं एक बोट असं तेल लावून घ्यायचं आहे. सर्व चीज किसून घेते मी. असं थोडंसं मीठ घालून कणिक मळून घेतले मी. त्याचे आपण गोळे करूया. हे 2 गोळे करून घेतलेत मी. आता ते आपल्याला लाटायचे आहेत. सुकं पीठ लावून घेतले मी. थोडंसं याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे, अर्धवट साईडने थोडा. त्याच्यात हे किसलेलं चीज टाकते मी. एक क्यूब आहे पूर्ण ही अमूलची चीज क्यूब. त्याच्यावर चवीसाठी तुम्हाला तिखट काय हवं असेल तर टाकू शकता. हे मी थोडंसं चिली फ्लेक्स टाकते, थोडं चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो टाकते थोडं. तुमच्याकडे मिक्स हर्ब असतील तर मिक्स हर्ब्स टाकलात तरी चालेल. की थोडासा पेरी पेरी मसाला पण टाकते मी. पेरी पेरी मसाला, चाट मसाला, चवीसाठी तुम्हाला जसं पाहिजे मसाले तसे टाकायचे आहेत. हा पेरी पेरी मसाला तयारच आणलेला आहे मी, कोणत्या पण कंपनीचा भेटतो मार्केटमध्ये. असं थोडं त्याला फोल्ड करायचं आहे दोन्ही साईडनी. असं दोन्ही साईडनी आपल्याला फोल्ड करायचं आहे. त्याला आता परत सुकं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. सुकं पीठ लावले मी, जास्त लाटायचं नाही आपल्याला. असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला.
त्याला शेकवायला घेऊया. तव्याला थोडंसं लावून घ्यायचं आहे. तवा शक्यतो नॉनस्टिकचाच घ्यायचा आहे, कारण चपातीचा तवा घेतला तर त्याला चीज चिटकायची शक्यता असते. नॉनस्टिकला चीज चिटकत नाही, म्हणून नॉनस्टिक तवा घ्यायचा आहे आपल्याला. हा माझा थोडा नॉनस्टिकचाच तवा आहे. याला पलटूया. दोन्ही साईडने छान अमूल बटर लावून आपण शेकवून घेऊया. दोन्ही साईडने छान अमूल बटर लावायचं आहे. जर तुम्हाला तूप लावायचं असेल तर तूप लावून पण छान लागतो हा पराठा. तूप लावून पण बनव. छान दोन्ही साईडने झालाय. आता काढून घेऊया याला आपण. आता दुसरा लाटते मी, त्याला वेगळ्या पद्धतीने लाटून दाखवते. गोलच लाटते. त्याच्यावर चीज टाकून घ्यायचं आहे. थोडंसं चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो, पेरी पेरी मसाला, असं बंद करून असा गोल पण लाटू शकतो आपण. आता आपण नॉनस्टिक तवा वापरलाय म्हणून आपला अजिबात चीज वगैरे चिकटलं नाही आहे तव्याला. पलटी करूया आणि त्याला बटर लावूया. झटपट आणि इन्स्टंट असे पराठे होतात. मग दोन्ही साईडनी छान ह्याला शेकवून घेते मी. छान दोन्ही साईडनी शेकलाय, याला आपण काढून घेऊया आपण. अशी आपली चीज पराठ्याची रेसिपी रेडी आहे. इन्स्टंट आणि फटाफट होते. सकाळच्या कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.